कोकण प्रतिष्ठान दिव्याच्या वतीने आज कोकणातील प्रवाशांना होणाऱ्या गैरसोयीबद्दल रेल्वे अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. फलाटावर जाण्यासाठी या प्रवाशांना कधीकधी फाटकात शिरून दिवा गाडी पकडावी लागते. यावेळी त्यांच्याकडे ओझेही असते. त्यामुळे ही अडचण लक्षात घेता ठाण्याच्या दिशेकडील पादचारी पूल फलाट क्रमांक 7 आणि फलाट क्रमांक 8 वर जोडावे आणि रेल्वेच्या गाड्या समजण्यासाठी तुर्तास सूचना फलक लावावे, या मागणीसाठी आज कोकण प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांनी रेल्वे अधिकारी गुप्ता यांची भेट घेऊन मागणी केली.
ॲक्च्युली मुख्य मुद्दा असा आहे की आपण जर समजा बघितलं की जर समजा तुम्हाला कोकण रेल्वेच्या ज्या आपल्या गाड्या आहेत, दिवा सावंतवाडी आहे, दिवा रोहा आहे, या गाड्यांमध्ये जर समजा प्रवाशांना प्रवास करायचा असेल तर प्लॅटफॉर्म क्रमांक 1, 2ला ते उतरतात आणि तिथून ते पहिला ब्रिज जो आहे ठाणा एंडचा, त्याने ते सरळ 8 नंबर प्लॅटफॉर्मला येण्यासाठी चढतात. पण 8 नंबर प्लॅटफॉर्म आपला जो ठाण्या साईडचा जो ब्रिज आहे तो तुमचा 5 नंबर आणि 6 नंबरपर्यंतच पोचतो, त्याच्या पुढे तो ब्रिज अस्तित्वात नाही आहे. तर त्याच्यामुळे काय होतं की ते सर्व आपल्या कुटुंब कबिलेला घेऊन सगळं सामान सुमान घेऊन खाली उतरतात 5 नंबर 6 नंबरला. पूर्वी कसं होतं की पूर्वी 5 नंबर 6 नंबरचा जो प्लॅटफॉर्म आहे त्याच्या एंडला बॅरिकेडिंग नव्हतं, त्याच्यामुळे लोक खाली उतरून मग प्लॅटफॉर्म याच्यावरून ट्रॅकवरून 7 नंबर 8 नंबरला जात होते आणि ट्रेन पकडत होते. पण आता रेल्वेने अपघात रोखण्यासाठी काय केलं की हे सर्व जे बॅरिकेडिंग आहेत हे करून घेतले. त्याच्यामुळे लोकांना त्रास काय होत होता की 5 नंबर 6 नंबरवरून ते उतरून परत मधल्या ब्रिजपर्यंत ते चालत यायचे आणि पुन्हा एकदा तिथे चढून 8 नंबरला खाली उतरायची गाडी पकडण्यासाठी. हा जो मुद्दा आहे हा आमच्या लक्षात आल्याच्या नंतर या सर्व गोष्टीमुळे जो महत्त्वाचा जो मुद्दा आहे की ह्याचा त्रास जे महिला आहेत, आपण लहान मुलं आहेत, वयोवृद्ध नागरिक आहेत, यांना याचा सगळ्यात जास्त त्रास होत होता. त्याचबरोबर जर समजा तुम्ही बघितलं की मधला जो ब्रिज आहे आपला दिव्याला, तर त्याची जी मांडणी आहे ती अशा पद्धतीने आहे की तिथे कुठल्याही प्रकारचे दिशादर्शक लावलेले नाही आहेत की नेमका 5 नंबर 6 नंबरचा प्लॅटफॉर्म कुठला आहे, 7 नंबर 8 नंबरचा प्लॅटफॉर्म कुठला आहे. त्या ठिकाणी पण लोक 7 नंबर 8 नंबर समजून 5 नंबर 6 नंबरला उतरत होती. सो हा सगळा जो गोंधळ होता त्याच्यामुळे सकाळच्या वेळेला जेव्हा लोक घाई गडबडीमध्ये असतात गाडी पकडण्यासाठी, तर त्यावेळेला अशी परिस्थिती असते की त्यांना काही सुचत नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून आम्ही आज जे स्टेशन मॅनेजर आहेत गुप्ता साहेब त्यांची आम्ही भेट घेतली. त्यांना आम्ही कोकण प्रतिष्ठानतर्फे हे निवेदन दिलं की जर समजा हा जो ब्रिज आहे जो 5 नंबर 6 नंबरपर्यंतच झालेला आहे, त्याला तुम्ही 7 नंबर 8 नंबरपर्यंत तो पुढे एक्सटेंड करावा, जेणेकरून प्रवाशांना कुठलाही ब्रिज जो आहे, मग तो मधला असू दे, पुढचा असू दे किंवा कल्याण एंडचा असू दे, कुठल्याही ब्रिजने ते 7 नंबर 8 नंबरला उतरू शकतील.
तर त्याच्यावरती आम्हाला गुप्ता साहेबांनी माहिती दिली की येणाऱ्या पुढच्या काही दिवसामध्ये हा जो ठाणा एंडचा जो ब्रिज आहे तो 7 नंबर 8 नंबर प्लॅटफॉर्मला जॉईन करण्यासाठी त्यांचं काम सुरू होणार आहे. तर त्याच्यावरती आम्ही त्यांना उपाय सुचवला की सध्या आता, कारण ते काम होण्यासाठी 6 महिने 8 महिन्याचा वेळ जाऊ शकतो, वर्षभर लागू शकतो. तर सध्या आता हा जो सगळा द्राविडी प्राणायाम लोकांना करावा लागतो कोकणात जाणाऱ्या आपल्या या प्रवाशांना, तर त्यांना तो टाळण्यासाठी आम्ही असं सुचवलं की जिथे आपला ठाणा साईडचा जो ब्रिज आहे जो सुरू होतो तर तिथे तुम्ही नोटीस बोर्ड लावा, सूचना फलक लावा की बाबा ज्यांना 7 नंबर 8 नंबरला जायचं आहे त्यांनी मधला किंवा कल्याण एंडचा जो ब्रिज आहे त्याचा वापर करावा, जेणेकरून तुम्हाला तुमचा प्रवास जो आहे तो सोप्या पद्धतीने करता येईल.